पण आता जेव्हा मी इथे येत होते ना, मला एक काका भेटले, ते मला असं विचारलं, अरे अंकिता ताई तुम्ही कुठे चाललात? तर मी म्हटलं की कुठे नाही, इथेच आले सूरजच्या घरी. ते म्हणलं अच्छा हो सूरज ना, लई चांगलं झालं पोराचं, पहिलं तो आमच्या पोल्ट्रीवरती खत टाकायला होता. पण आता मला तुम्हाला विचारायचंय की तेव्हाचा सूरज जो खत टाकायचा आणि खूप मेहनत करायचा, थोडेफार पैसे कमवायचा, आणि आता फेमस झालेला सूरज आणि ज्याच्याकडे सगळं आहे, ते तुम्हाला कसं वाटतं?
काम केलं.
तो हाय असाच आहे, बदललेला काहीच नाही. किती पैसे येऊ द्या, तो पहिला पण आहे ना एवढं काम करायचं ना, कधी रुपया नव्हता मोडत.
उलट आहे ना. हो.
एवढं काम करायचं तरी ना पैसे आणून द्यायचा आणि आपल्याला फक्त 100 रुपये ठेवायचे. ते बी 100 रुपये ना त्यो तसंच खिशात पॅन्टीत परत गावायचं.
हा.
खायला घालवत नव्हता आणि तो अजून बी तसाच आहे.
त्यांनी आहे ना, मी बिग बॉस
पैसे अजून बी त्या
एक रुपया
मध्ये जाताना
खिशात हाय असा असतो.
स्वतः मी खर्चत नाही माझ्या जीवन.
हा रुपया पण नाही खर्च त्यो.
म्हणजे त्याला किंमत आहे की आपण कशातनं एवढं कष्ट केले आणि आपल्याला एवढं मिळाले, त्याची आपल्याला जाण आहे.
किंमत मध्ये एक रुपये कसं आपण एक रुपयाचं हे जाणीव म्हणजे कसं आहे, कष्ट केलं ना 300 200 रुपये आणि 500 रुपये रोजाने काम केलं ना आणि ते आपल्याला भेटतंय, त्याच्यातच आपण खुश आहेत.
हा. माणसाला.
तर मग किती बी येऊ द्या, काय नाही वाटत. असं आहे माझं पहिल्यापासून.